घाईच्या वेळेस पटकन पाच मिनिटात होणारी मेथीची भाजी बनवली आहे, तेही अगदी कमी साहित्यामध्ये टेस्टी अशी मेथीची भाजी. चला तर सुरुवात करूया. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे एक बटाटा घेतलेला आहे, बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटा मी कट करून घेतलेला आहे आणि त्याचे पातळ असे काप करायचे आहे. आपण जर जास्तीत जाड काप केले तर ते पटकन शिजणार नाहीत, म्हणून पातळ पातळ असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. इथे मी एक जुडी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे आणि त्यात मी कोळ्या कोळ्या काड्या पण घेतलेल्या आहेत. काड्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि इथे मी तिला बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही जर फक्त पानं घेणार असाल तर नाही कट केली तरी चालेल. गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे ही भाजी खूप टेस्टी लागते. जे डाएट वगैरे करत असतील त्यांनी कमी घातलं तरी चालेल. व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट करायला पण विसरू नका. आता तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि आपण जो बारीक चिरलेला बटाटा आहे तो आपण यामध्ये अगदी दोन ते तीन मिनटं इतकंच फ्राय करून घेणार आहे. बटाटा हा पटकन शिजतो जर तो बारीक चिरलेला असला तर. आता मी बटाटा साईडला करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि फक्त दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता लसूण, बटाटा, मिरची छान फ्राय करून घेऊ. मिरचीचा कलर बदललेला आहे आणि त्यामध्ये मी आता ताजे मटार घेतलेले आहेत, ते मी आता यामध्ये घालून घेणार आहे. बघा, मटार ह्या पटकन शिजतो, अगदी दोन मिनिटंच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली आपली जी मेथी आहे ती घालून घ्यायची आहे. नवख्या मुलींनी भाजीत लगेच मीठ घालायची घाई करू नये, कारण भाजी थोडी शिजली की ती कमी होते आणि मग आपण जर आधी मीठ टाकलं तर ती खारट होते, कारण आपलं प्रमाण चुकतं. मग एक मिनिट भाजी शिजल्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाचं प्रमाण आपलं चुकत नाही. ही भाजी खायला खूप रुचकर लागते आणि पौष्टिकही असते. आता मी यावरती एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. मेथी आपण धुवून घेतलेली आहे, त्यामुळे ती ओलसरच असते, त्यामुळे आपल्याला पाणी घालायची गरज नाही. बघा, दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.